यायला कोण दाखील मागून उद्या आता?
त्या वरच्याची हो.
हे ना बघले नाहीत.
इकडे बघा इकडे.
नाही म्हण बापू.
यायचं जीवन मुक्त करायला मग.
आम्हाला घरी गेले काय म्हणत गेले ते भाग काम करणं आले पळून जाते म्हणे देवाला, त्याच्यासाठी आणले बापू यायला.
बरं केल्या, जाऊ द्या. दमाना जा, पडचाल.
पायच घसरू देऊ नका नसता की नाही.
पाय घसरू देऊ नका, अवघड आहे बरं.
मी बक्कळ बाऱ्या जाऊ जाऊ आलो बापू.
हा, यायला न गेलेल्या अवघड आहे.
हे काय म्हणाव, खाण्यासाठी चलाच म्हणाव, खाण्यासाठी चलाच म्हणाव, हे तर लई म्हणत गेले.
यायला नेऊन आणा आता बघा.
खायला चलाच म्हणत गेले. हा, रोजचा एक प्रकार खातोस म्हणाव वाटेल.
नाही, आता काहीच नाही अजून खावा की अजून फक्त बरोबर
दत्तात्रेय आले.
दत्तात्रय हाय हो माय संगत आमच्या संगत हाय. हा, नाही कोणाच होईल दत्तात्रय वाटेल. काहीच नाही, फक्त शिची आता.
दमन जा मामा, दमन जा. सांगा मी करा, आम्ही दाबडच्या.
काही नाही, अर्ध्या आता फक्त वरचा एक माळ आणि मग काय नाही.
आता झाले जरासं राहिले.
नाही, आम्ही नाही आम्हाला तवा देत नाही परत होत्या.